नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. छत्रपती संभाजीनगरमध्ये बुधवार आणि गुरुवारच्या मध्यरात्री जी काही घटना घडली होती त्या घटनेचे 6 CCTV footage आम्ही काल तुम्हाला दाखवले. त्या CCTV फुटेजमध्ये नेमकं काय घडतंय हे देखील सांगितलेलं आहे. त्याच रात्रीचा आणखीन एक CCTV footage Mumbai तकच्या हाती आलेला आहे. या CCTV फुटेजमधनं आणखीन काही माहिती समोर येते आहे. आमचे प्रतिनिधी पंकज खेळकर हे सध्या संभाजीनगरमध्ये तिथे आहेत, तिथनं त्यांनी मिळवलेलं हे CCTV footage आहे. या CCTV फुटेजमधनं आणखीन काय नवीन माहिती समोर येते आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यानच्या काळात एक महत्त्वाची माहिती सांगायला हवी ती म्हणजे पोलिसांनी ऑलरेडी या सगळ्या प्रकरणावर कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. 400 ते 500 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जी काही माहिती पोलिसांच्या हाती आलेली आहे, जे काही पुरावे सापडलेले आहेत, CCTV फुटेजचे ग्रॅब सापडलेले आहेत, त्याच्या अनुषंगानं पोलिसांनी सुमारे 6 जणांना ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. दरम्यानच्या काळात मुंबई तकच्या हाती जे CCTV footage लागलेलं आहे त्या CCTV फुटेजकडे आपण आता वळलं पाहिजे. ते CCTV footage नेमकं काय सांगत आहे, ते CCTV footage कुठल्या वेळेचं आहे, त्या CCTV फुटेजमध्ये नेमकं काय दिसतंय हे आपण व्हिज्युअल्सच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हे तेच CCTV footage आहे छत्रपती संभाजीनगरचं. रामनवमीच्या आदल्या रात्री जी काही गोष्टी घडल्या होत्या ते दाखवणारं हे CCTV footage आहे. मी पुन्हा एकदा सांगते की काल आम्ही अशाच प्रकारच्या एका लाईव्हमध्ये 6 CCTV footage तुम्हाला दाखवले होते. आज आणखीन एक नवीन CCTV footage त्याच रात्रीचं समोर आलेलं आहे. साधारण 2:45च्या दरम्यानचं हे CCTV footage आहे. या CCTV footage मधली जी चित्र आहेत ती तुम्हाला आपण CCTV फुटेजची जी व्हिज्युअल्स आहेत ती दाखवायला हवी. ज्या पद्धतीनं आत्ताही आपल्याला व्हिज्युअल्स दिसत आहेत ही त्या दिवशीची रात्रीची व्हिज्युअल्स आहेत, पण त्याच्यानंतर साधारण 2:45 ते 2:43 ते 2:45 या काळामध्ये CCTV footage आहेत. त्या CCTV फुटेजमध्ये काय घडलं होतं हे दाखवणं महत्त्वाचं आहे आणि ते CCTV footage आता आपण बघणार आहोत. खरं तर या सगळ्याबद्दलची जी माहिती आलेली आहे त्याच्यानुसार CCTV footage आपल्याला फुल स्क्रीनवर दिसत आहे. कशा पद्धतीनं कुठल्या तारखेचं आहे, काय गोष्टी घडलेल्या आहेत हे या CCTV फुटेजमध्ये दिसत आहे. पंकजजी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. पंकज खेळकर आमचे प्रतिनिधी हे संभाजीनगरमध्ये उपस्थित आहेत. त्यांनी या सगळ्याची माहिती घेतलेली आहे त्यांच्या सोर्सेसच्या माध्यमातून आणि हे CCTV footage त्यांनी मिळवलेलं आहे. पहिल्यांदा मुंबई तकवर आम्ही हे CCTV footage दाखवत आहोत. हे त्याच रात्रीचं CCTV footage आहे ज्या दिवशी ही सगळी घटना घडली होती छत्रपती संभाजीनगरमध्ये. साधारण 2:43 ते 2:45 दरम्यानचं हे व्हिज्युअल आहे. हे CCTV footage Pankaj Khelkar यांच्याकडनं माहिती घेऊयात की नेमकं हे CCTV footage काय सांगताय, हे कशा कुठे सापडलेलं CCTV footage आहे, कुठल्या ठिकाणचं हे CCTV footage आहे, छत्रपती संभाजीनगरच्या कुठल्या kiradpura भागातल्या कुठल्या कोपऱ्यातलं हे CCTV footage आहे. पंकजजी, तुम्हाला माझा आवाज येत असेल तर या CCTV footage बद्दलची माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
हर्षदा, हे जे CCTV footage आहे, जे की आपल्याला दर्शकांना सांगू इच्छितो की आपल्याला हे CCTV footage फक्त मुंबई तक या चॅनलवरती आपण हे बघत आहोत, कारण की हे जे CCTV footage हे आत्ताच हाती आलेलं आहे. आणि जसं मी सांगतो की kiradpura हा जो परिसर आहे रोशन गेटच्या जवळ, हाच तो रस्ता आहे. इथे हे जे पूर्ण काळी जी राख दिसते आहे, इथे सगळ्या पोलिसांच्या गाड्या जे व्हॅन्स आहेत त्या उभ्या होत्या, इथंच त्यांची जाळपोळ झाली. आणि इकडे आपण बघू शकतो की हे राम मंदिर आहे, राम मंदिराचा परिसर आहे आणि राम मंदिराच्या परिसराच्या बिलकुल विरुद्ध दिशेला जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या गेटवरती हा CCTV camera लागलेला होता, जिथून सगळं दृश्य हे टिपल्या जात होतं. आपण जिकडे आता चालत निघालेलो आहे, डावीकडे बघा की जे रॅपिड ॲक्शन फोर्स आहे ते इथे तैनात केलेले आहेत. म्हणजे पर्याप्त मात्रामध्ये राखीव पोलीस, रॅपिड ॲक्शन फोर्स असे सगळं इथे आज हे दिसत आहेत. पण त्या दिवशीची रात्र फारच मोजके असे पोलीस इथे होते. आणि हा जो आता टेकाड आलेला आहे की याच्या पुढचा उतार आपल्याला दिसतो आणि उजव्या बाजूला ही जी अशी एक उंच बिल्डिंग आहे, या बिल्डिंगच्या गेटच्या तिथं CCTV हा लागलेला होता, जिथनं हे सगळे दृश्य टिपल्या गेले, रेकॉर्ड झाले. आणि इथे आपण बघू शकता की या CCTV मध्ये एकदम स्पष्ट दिसत आहे की एकसारखा पहनावा आहे, म्हणजे चेहऱ्यावरती सगळ्यांच्या दुपट्टा बांधलेला आहे, डोक्यावरती एक उपरणसारखं पांढरं बांधलेलं आहे आणि अनेक युवक, लहान मुलं सुद्धा या CCTV फुटेजमध्ये दिसत आहेत. इथे काही मुलं उभे आहेत असंही दिसते आहे. त्याच्यात एकदम चिमुकले मुलं, जवळपास वय त्यांचं 10 किंवा 15च्या आत असावं असे चिमुकले मुलं सुद्धा आहे आणि त्यांच्या हातात काही स्टिक किंवा आयरन रॉड असा काहीतरी दिसत आहे. काय आहे ते स्पष्ट कळालेलं नाही, पण ते मुलं जसं तो ऑटो रिक्षा दिसतोय, ऑटो रिक्षाच्या जवळ येऊन तिथे काहीतरी बातचीत करत आहेत आणि एकामेकाला खुणवून मग पुढं ते त्या दुसऱ्या बाजूला जाऊन तिकडे जे CCTV cameras लागलेले होते ते तोडण्याचं ते काम करतात. म्हणजे हे प्री प्लॅन्ड होतं का? म्हणजे हे जे मुलं आहे हे मुळात कुठले? कारण ही जी बिल्डिंग दिसत आहे या बिल्डिंगचे दरवाजे बघा अजूनही बंद आहे. दरवाजांना लोखंडी साखळी लागलेली आहे, कुलूप आहे. तर जे माहिती मिळत आहे की या बिल्डिंगच्या आतले लोक बाहेर येऊ शकत नव्हते, ते तिकडनंच बघत होते. रस्त्यावरती जे मुलं होते ते या परिसरातले आहे का नाही, या बिल्डिंग मधले नाही, हे तर इथं स्पष्ट होते आहे. आणि दिसते कारण का स्पष्ट होते आहे, कारण की या बिल्डिंगचे सगळे दरवाजे बंद होते. ज्या या बिल्डिंग मधले लोक आहेत त्यांचं म्हणणं होतं की आम्ही आतूनच जे काही होत होतं ते बघण्याशिवाय आमच्यासमोर काही पर्याय नव्हता. समोरच्या बाजूला जे काही मुलं इथं आलेले होते, जे युवक होते, ते दगड फेकत होते आणि याच परिसरात पोलिसांच्या गाड्या सुद्धा उभ्या होत्या. म्हणजे हे जे महत्त्वपूर्ण CCTV footage आलेलं आहे मुंबई तकच्या हाती, हे खूप काही सांगून जात आहे की एका प्रकारचेच मुलं किंवा युवक जे तरुण मंडळी इथे होते, जे की दगडफेक करत होते आणि त्यांनी गाड्यांची जाळपोळ सुद्धा केली, ते याच परिसरात आले होते. ते कुठून आले होते, कोणाकोणाचे दुपट्टे चेहऱ्यावरनं सटकले किंवा निसटले, त्याच्यातनं त्यांचा चेहरा सुद्धा ओळखू येतो. हे काम आता पोलीस यंत्रणेचं आहे की हे कोण मुलं आहेत ते त्यांनी शोधलं पाहिजे आणि याच्यातून सुगावं लागेल की हे मुळात झालं आहे त्याच्या मागे काही मोठं षडयंत्र आहे का, हे सुद्धा इथून समजायला याच्यातनं काही दिशा मिळू शकते. तर असं हे महत्त्वपूर्ण CCTV footage आपण मुंबई तकवरती पाहत आहोत. संभाजीनगर परिसरात kiradpura या ठिकाणी जे राम मंदिर आहे त्या ठिकाणी ही रस्त्यावरती जी पोलीस यंत्रणा आहे त्यांच्या गाड्यांची जाळपोळ झालेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे इथे जे दुकानं आहेत, ज्या प्रायव्हेट गाड्या आहेत, दुसऱ्या मालकीच्या ऑटो रिक्षा आहे, छोट्या मोटरसायकल्स आहेत, यांची कुठलीच जाळपोळ झाली नाही. म्हणजे राग जो दिसतो आहे तो फक्त पोलीस यंत्रणेच्याच विरोधात राग दिसत होता. तर
खरं तर पंकजी आपल्याला काही महत्त्वाची माहिती देत आहेत. हे CCTV footage जे आपण स्क्रीनवर बघतो आहोत ते CCTV footage हे 30/3/2023 आहे, म्हणजे बुधवार आणि गुरुवारच्या रात्री.
बरंच काही सांगू देतात.
जसं आम्ही काल सांगितलं होतं की साधारण बुधवारी रात्री 11:30-12 नंतर ही सगळी घडलेली घटना आहे आणि साधारण 3:30-4 नंतर हे सगळं शांत झालं होतं. पण दरम्यानच्या काळात साधारण 2:30च्या काळामध्ये जिथलं हे CCTV footage आहे ते आहे 2:43 ते 2:45. या संपूर्ण CCTV फुटेजमध्ये ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्याच्यामध्ये जसं आपण काल CCTV फुटेजमध्ये पाहिलं होतं त्यानुसार माणसं दिसतायत, गाड्या दिसतायत. हे तिथलं CCTV footage आहे जिथे हे किराडपुरामधलं राम मंदिर आहे, ज्या राम मंदिराच्या बाहेर हा सगळा राडा झाला होता तिथलंच हे CCTV footage आहे. म्हणजे काल 6 CCTV footage दाखवले होते, मुंबई तकच्या हाती लागलेलं हे Exclusive CCTV footage आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आणखीन एक नवीन CCTV footage समोर आणलेला आहे. जो काही राडा राम नवमीच्या आधी झाला होता, राम मंदिराच्या समोर झाला होता किराडपुरामधल्या, तिथलं हे CCTV footage आहे. या CCTV फुटेजवरची तारीख जी आहे ती 30/3/2023 अशी आहे आणि 2:43 ते 2:45 मिनिटाचा अवघ्या काही मिनिटांचाच हा CCTV footage आहे. पण या CCTV फुटेजमध्ये जसं पंकजी सांगतायत त्याप्रमाणे आपल्याला काय दिसतंय, गाड्या उभ्या असलेल्या दिसतायत, रिक्षा सुद्धा आहे, काही टेम्पो आहे जे काही वस्तू वाहण्यासाठी वापरले जात आहेत.
इथे पोलिसांच्या गाड्या दिसत नाहीयेत, पण जी काही जमाव आहे तो जमाव मोठ्या बाजूला दिसतो आहे. असंच एक आपण डिवायडर पाहिला होता, तिथून मोठ्या पद्धतीनं दोन गटांमध्ये दगडफेक होत होती. या संपूर्ण सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे काही दृश्य दिसत आहे त्याच्यामध्ये हा जमाव येतो आहे, सीसीटीव्ही फुटेजच्या समोर जमाव होतो आहे आणि त्यानंतर सीसीटीव्ही फुटेज जे दिसत आहे म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा जो दिसतो आहे ते तोडण्यासाठीचं काम ही जमलेली तिथली मुलं करतायत. काहींच्या चेहऱ्यावर मास्क आहे, काहींनी आपला चेहरा पूर्णपणे लपवलेला आहे, तर काहींनी चेहरा लपवलेला नाहीये. महत्वाची गोष्ट आहे म्हणजे ह्याच्यामध्ये काही 20 वर्षांच्या पर्यंतची काही मुलं दिसत आहेत, कदाचित त्याहीपेक्षा लहान असू शकतात, आपण वय नाही सांगू शकत. अंगकाठीवरनं जे काही आपल्याला दिसत आहे त्यानुसार ही मुलं वयाने लहान आहेत. म्हणजे काल आपण सांगत होतो त्याप्रमाणे 30च्या पर्यंतची हे तरुण लोक आहेत, पण याच्यामध्ये वयानं लहान असलेली लहान मुलं सुद्धा दिसत आहेत. लहान मूल म्हणण्यापेक्षा मुलं दिसत आहेत, अंगकाठीनुसार तरी यांचं वय लहान असावं असं दिसत आहे. आणि सीसीटीव्ही कॅमेरा बंद करण्यासाठी, तो फोडण्यासाठी, तो काढण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू आहेत का असं दिसावं अशा त्यांच्या या एकंदरीत हालचाली आहेत. जे काही आपल्याला दिसतं आहे त्यानुसार या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही सगळे मॉब जो आहे तो तिथून कुठून तरी येतो आहे, त्यानंतर या सीसीटीव्ही फुटेजच्या समोर जमतो आहे आणि त्यानंतर मग मात्र ही सगळी लोकं कुठे सीसीटीव्ही कॅमेरा आहे ते शोधून काढत आहेत आणि त्यांच्या हातात एक काठी दिसते आहे आणि त्यानंतर त्या काठीनं त्या सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यावर ते प्रहार करत आहेत असं आपल्याला दिसतं आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं ही मुलं सगळी जमत आहेत, त्यानंतर ते ठरवून घेत आहेत की नेमकं काय करायचं आहे. हातात असलेल्या काठीसारख्या वस्तूनं ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर मारताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्या आधी ते एकदा सीसीटीव्हीवर बसतायत, आपण बघतोय की ते त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर मारल्याचं सुद्धा दिसत आहे. त्यानंतर तो कॅमेरा हलतो आहे हे स्पष्ट दिसत आहे. हे पूर्ण सीसीटीव्ही फुटेज पहिल्यांदा मुंबई तकनं समोर आणलेलं आहे. मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी समोर आणलेलं हे पहिलं सीसीटीव्ही फुटेज आहे. खरं तर काल सीसीटीव्ही फुटेज दाखवली होती ती 6 सीसीटीव्ही फुटेज नंतर हे 7वं सीसीटीव्ही फुटेज आहे जे या राड्याबद्दल सांगता आहे. आणि पंकज खेळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार त्या राम मंदिर जिथं हा राडा झाला होता किराडपुरातल्या, तिथेच समोर असलेल्या सीसीटीव्ही फुटेज मधनं टिपलेली ही दृश्य आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा या मॉबला लक्षात आलं की सीसीटीव्ही मध्ये या सगळ्या गोष्टी कैद होत आहेत, तेव्हा त्यांनी त्या सीसीटीव्ही कॅमेरा तोडण्यासाठीचा प्रयत्न केलेला या कॅमेऱ्यामधनं दिसतो आहे. तो कॅमेरा तुटायच्या आधी नेमकं काय घडलं होतं हे आता आपण स्क्रीनवर बघतो आहोत. जिकडे दोन्ही बाजूने लोक पळताना दिसत आहेत, दगड फेकताना दिसत नाहीयेत, दगड रस्त्यावर पडलेले दिसत नाहीयेत, मात्र इथे तिथे जाणारा हा मॉब आहे. त्यानंतर यातली काही मुलं, काही माणसं जी आहेत ती या बाजूला येताना दिसतात. इथे पोलिसांच्या गाड्या मात्र दिसत नाहीयेत. ही सगळी माणसं समोर येत आहेत, त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या समोर येत आहेत आणि त्यानंतर मात्र त्यांच्यापैकी काही लोक ही सीसीटीव्ही कॅमेरा जो आहे त्याच्यावर आघात करतायत आणि ही दृश्य दिसून येत यासाठी प्रयत्न करतायत. आता हा जो कॅमेरा त्या रात्रीची ही घटना आम्ही दाखवतो आहे, त्या रात्री सीसीटीव्ही फुटेजनं टिपलेली ही गोष्ट दाखवतो आहे. आता आपण पंकज खेळकरांकडनं जाणून घेऊयात की हा नेमका सीसीटीव्ही कुठल्या बाजूचा आहे, राम मंदिराच्या समोर झालेल्या राड्याचा हा CCTV footage आहे, पण नेमका कुठल्या बाजूला असलेला आहे, ती तिकडची जी परिस्थिती आहे, भौगोलिक स्थिती जी आहे, CCTV कुठे कॅमेरा होता ते पंकज यांच्याकडनं आपण समजून घेऊयात.
कट गया तो फोन. हेलो, जल्दी से खत्म कर डालो, आज के लिए आज तक का लाइव है. अभी वापस जोड़ो, मेरे को जोड़ो, फोन कट गया.
खरं तर आपण पुन्हा एकदा ते CCTV कॅमेरामधलं जे फुटेज आहे ते बघतो आहोत. हे पहिल्यांदा मुंबई तक तुम्हाला दाखवत आहे. या CCTV फुटेजमध्ये माणसं जमलेली आहेत आणि जो चित्र जमा दिसत आहे त्याच्यानुसार जमलेली माणसं पुन्हा एकमेकांकडे बघता आहेत. काही लोक तिथे जमलेली आहेत, साधारण 20 ते 25 लोकही आहेत आणि त्याच्यामध्ये काही वयानं लहान असलेली मुलं सुद्धा असण्याची शक्यता आहे. जी बारीक लहान मुलं दिसत आहेत, उंचीनं कमी दिसत आहेत आणि अंगाने बारीक काठी दिसत आहेत. त्याचबरोबर CCTV कुठे आहेत याची ते माहिती घेताना दिसत आहेत आणि त्यानंतर मग मोठ्या संख्येनं लोक तिथे जमा होत आहेत आणि त्याच्यानंतर हेच लोक जो CCTV कुठे आहे ते शोधून त्या CCTVवर काठीनं प्रहार करतायत. आपण पंकज खेळकर ज्यांनी हा CCTV footage पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, ते आपले प्रतिनिधी पंकज खेळकर यांच्याकडनं याबद्दलची माहिती घेऊया. नेमका कुठला CCTV footage आहे, त्याचबरोबर या अनुषंगानं काही कारवाई पोलिसांनी सुरू केलेली आहे का, नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस आणि आता सध्या तिकडची स्थिती काय आहे? पंकजजी.
बघा, आजची जी स्थिती आहे की इथे पर्याप्त मात्रामध्ये पोलीस बल, SRPF इथे तैनात केलेले आहेत. इथे आपण बघू शकता की रॅपिड ॲक्शन फोर्स जी राईट कंट्रोल व्हेकल आहे ती सुद्धा इथे तैनात केलेली आहे राम मंदिराच्या बिलकुल समोर. आणि समोरच्याच बाजूला जी ही इमारत दिसत आहे त्या इमारतीच्या समोरच्या मुख्य द्वारालाच हा CCTV camera लागलेला होता. त्याच्यासोबतच अन्य पण CCTV कॅमेरे जे आहेत ते तिथे लागलेले होते. दृश्य जे आपल्याला CCTV मध्ये जे कॅप्चर झालेलं आहे, जे रेकॉर्ड झालेलं आहे, त्याच्यावरनं जे दिसत आहे की जो जमाव आहे, जे युवक आहे आणि सगळी तरुण मंडळी पण आहे, काही चिमुकले मुलं पण आहेत. माझा तर अंदाज असा आहे की हे मुलं काही 8वी ते 10वी म्हणजे जवळपास त्यांचं वयगट 12 ते 16 याच्यामध्ये सुद्धा असू शकते आणि त्याच्यावरचे मुलंही त्यामध्ये सामील असू शकतात. जसं हर्षदा तू सांगितलं की 30च्या आतले सगळे हे युवक आहेत. आता आपण त्या बिल्डिंगच्या जवळ जाऊन बघूया की कुठले कुठले CCTV कॅमेरे या मुलांनी तोडले, कारण की त्याच्यात दिसत आहे मुलं एकामेकाला इशारा करून काही तोडण्याचा किंवा तोडण्याचा प्रयत्न करण्याचा. तर इथे बघू शकता की हा एक CCTV इथे लटकलेला आहे. इथे जो हा दिसतो आहे की हा CCTV इथे लटकलेला आहे, म्हणजे हा CCTV तोडला. त्याच्यासोबत इकडे पण एक CCTVचं काहीतरी कनेक्शन आहे, ते पण तुटलेलं दिसत आहे. ते पहा, इथे पण एक CCTVचं कनेक्शन आहे. तर यासोबत तिसरा CCTVचं ज्याच्यात हे सगळं दृश्य रेकॉर्ड झालेलं आहे तो म्हणजे या इथे बघा, हा तिसरा हे CCTVचं कनेक्शन आहे आणि याच्यातनंच ते सगळं काही kiradpura हे जे सिडको रोड आहे इथलं हे दृश्य आहे. आणि मी जिथं उभा आहे इथे मी जे उभा आहे तर इथं ते मुलं येऊन काहीतरी इशारा करताना दिसत आहेत आपल्याला आणि नंतर त्यांच्या हातात ती बॅट पण आहे. पहिल्या फटक्यामध्ये हा कॅमेरा तुटलेला नाही आहे, त्याला थोडंसं लागलेलं आहे, तरी पण कॅमेराचं रेकॉर्डिंग सुरू होतं. त्यानंतर सुद्धा ते वरती परत त्यांनी दुसरे 2-3दा फटके मारल्यानंतर रेकॉर्डिंग बंद झालेलं आपल्याला दिसते. तर असं हा मुख्य सोर्स असू शकतो, एक मुख्य एव्हिडन्स इन्व्हेस्टिगेशनसाठी खूप मदत याची होऊ शकते की इथे जे मुलं इथून आपल्याला दिसतात की या बाजूला सगळे दगडं फेकत आहेत आणि तिकडे सगळ्या पोलिसांच्या गाड्या उभ्या होत्या. आज जशी इथे ही रिक्षा उभी दिसते आहे किंवा या मोटरसायकल इथे दिसत आहेत किंवा या बाजूला बघितलं तर हे दुकान आहे, इथलं कुठलंच नुकसान झालेलं नाही. म्हणजे हे कम्युनल नाही आहे, म्हणजे हिंदू मुस्लिम किंवा दोन गुटात ही भांडण नाही आहे. जे काही युवक इथे आलेले होते त्यांनी ही दगडफेक जी केली ती सरळ पोलीस यंत्रणेवरतीच केलेली आहे. तर हा राग पोलिसांच्या बद्दल किंवा सिस्टीमच्या बद्दल का आहे हे मुख्य कारण असू शकते. या पूर्ण जे काही झालं त्या दिवशी अनुचित घटना, त्याच्या मागे तपास कसा होईल, 100 अधिकारी नेमण्यात आलेले आहेत, 10 टीम्स करण्यात आलेले आहे, सगळे सीसीटीव्ही या परिसरातले ते बघत आहेत. हा महत्त्वपूर्ण सीसीटीव्ही होऊ शकतो कारण याच्यात काही लोकांचे चेहरे सुद्धा दिसले. ते ज्युव्हेनाईल आहे का आता त्याचा पण शोध घ्यावा लागेल. पण एक महत्त्वपूर्ण सीसीटीव्ही फुटेज मुंबई तकच्या द्वारे लोकांपर्यंत पोहोचलं, यंत्रणेपर्यंत पोहोचलेलं आहे, एवढंच मी इथे सांगू इच्छितो. हर्षदा,
खरं तर पंकजजी, आत्ताचे अपडेट्स काय आहे? सध्या तिथे काय परिस्थिती आहे, काय सध्या सुरू आहे? पोलिसांनी आणखीन काही जणांना पकडलेलं आहे का? किती जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे?
एकूण 400 ते 500 अज्ञात लोकांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबत 7 लोकांना ताब्यात घेण्यात आलेला आहे संशयित म्हणून. त्यांचं ओळख पटली किंवा ते तिथे होते, त्यांचं बाकीचे रेकॉर्ड्स याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर कदाचित त्यांची अटक सुद्धा होईल. पण जे समजते आहे की 7 लोकांना ताब्यात घेतलेला आहे आणि जवळपास 400 ते 500 अज्ञात लोकांवरती गुन्हा नोंद केला गेलेला आहे. आणि यासोबतच औरंगाबाद शहरच्या बाहेरच्या परिसरात कुठेतरी दगडफेक झाली ही सुद्धा माहिती आता येते आहे. अरसूल जो सिल्लोडचा रस्ता आहे 12 किलोमीटर शहरा म्हणजे संभाजीनगर पासून, तिकडे सुद्धा काही घटना घडल्या आहेत दगडफेकीच्या, असं सुद्धा सध्या माहिती मिळत आहे. इकडे पोलीस यंत्रणा खूप मोठ्या संख्येने तैनात केलेली आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा इथं दिसत आहे. हर्षदा,
खरं तर या सगळ्या गोष्टीनंतर तणावपूर्ण परिस्थिती असते, लोकांमध्ये तणाव असतो, अशांतता असते, एक प्रकारची भीती असते लोकांमध्ये. पण तिथे तसं लोकांमध्ये काही आहे का? आणि काही तुम्ही जे दर्शक ज्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत घरात राहून त्यांच्याबद्दलची माहिती देत होता, तर त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या घटनेबद्दलचं?
सध्या जीवन सामान्य झालेलं आहे. या परिसरातले लोक आपले आपले कामाला परत परतलेले आहेत. रमजानचा महिना आहे, ज्या काही नमाज होतात दिवसभराच्या त्या व्यवस्थित करून संध्याकाळी ज्या प्रकारे रोजा करतात ती सुद्धा सगळं इथं सामान्य जनजीवन सामान्य झालेलं आहे असं इथे समजत आहे.
तर खरं तर पंकज खेळकरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. पंकज खेळकरांनीच हा सीसीटीव्ही फुटेज समोर आणलेला आहे. हा सीसीटीव्ही फुटेज बुधवार गुरुवारच्या त्या मध्यरात्रीचा आहे ज्यावेळेस ही घटना घडली होती. 6 सीसीटीव्ही फुटेज आम्ही काल तुम्हाला दाखवले होते. आजचा हा 7वा सीसीटीव्ही फुटेज आहे आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमधली वेळ आहे 2:43 ते 2:45. महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये हा जमाव सीसीटीव्ही फुटेज फोडत असताना स्पष्ट दिसतो आहे. याच्यामध्ये काही लहान मुलं असण्याची शक्यता आहे. ते जुवेनाईल आहेत की नाही हे पोलिसांकडनं पुढे खात्रीनं सांगता येईल. पोलीस याच्याबद्दलचा अधिक तपास करतील. पण पंकज खेळकरांनी आपल्याला या गोष्टी जिथे घडल्या होत्या त्या ठिकाणी आत्ता दिवसा जी काही परिस्थिती आहे ती सुद्धा दाखवलेली आहे. ते सीसीटीव्ही कॅमेरा जो आहे तो फोडलेला आहे. आसपासचे 1-2 कॅमेरा फोडल्याची माहिती देखील दिलेली आहे. पण सध्या पोलिसांनी याबद्दल काय माहिती दिलेली आहे, पोलिसांकडनं सध्या काय ऍक्शन सुरू आहे, 10 टीम्स तयार करण्यात आल्याची माहिती पंकजजींनी आपल्याला दिलेली आहे. पण सध्या पोलीस या सगळ्या अनुषंगानं या सगळ्या घडलेल्या घटनेकडे कोणत्या दृष्टीतनं बघता आहेत, ही नेमकी घटना पोलिसांच्या नजरेत कशा पद्धतीची आहे हे ऐकूयात. काय पोलीस प्रतिनिधींचं म्हणणं आहे ते समजून घेऊयात.
सर, अभी क्या कार्रवाई की जा रही है औरंगाबाद पुलिस की?
जो दंगे में शामिल थे उनको आइडेंटिफाइड करके उनको अरेस्ट करना चालू है. अभी तक 6 आरोपियों को अरेस्ट किया है और कल रात में हमने एक आइडेंटिफाइड करके उसको अभी अरेस्ट का प्रोसीजर चालू किया है.
सर, अभी तक की कितनी टीमें बनाई गई हैं इसके धरपकड़ के लिए?
इसके लिए माननीय सीपी साहब के आदेशानुसार जो टेक्निकल टीम करने वाली है और इन्वेस्टिगेशन और आरोपियों को अरेस्ट करने के लिए अलग टीम, ऐसे टीमा बनाई है. वो अपना हर एक टीम अपना अलग काम कर रहा है.
किस आधार पर धरपकड़ जारी है?
जो बेसिकली जो यहाँ के इन्फॉर्मर से या जो माहितीगार है उसके ऊपर से हम जो हमारे पास फोटोज़ आई है, सीसीटीवी आई है, उसके ऊपर से उनको आइडेंटिफाइड करके अरेस्ट करने का प्रोसीजर है.
सर, इन्हें कोर्ट में कब प्रोड्यूस किया जाएगा ये जो 5 लोगों को?
ये आज दोपहर तक उनको कोर्ट में पेश किया जाएगा. गुन्हा झालेला आहे, खास करून रात्री 30 तारखेच्या रामनवमी रात्रीचा घटना आहे. तो दंगल करणे तसेच जीवे प्राणघातक जीवांशी ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी सरकारी काम करत असताना त्यांच्यावर असॉल्ट करणे अशा प्रकारचा गुन्हा झालेला आहे.
ये क्या है, क्या नहीं अपडेट?
आता त्याच्यात 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी काल रात्री निष्पन्न करून अटक करण्याची कारवाई आम्ही चालू आहे. सर, सीसीटीव्ही मध्ये काही नाही. सीसीटीव्ही वरून आम्ही आतापर्यंत जे आरोपी निष्पन्न वगैरे केले ते सीसीटीव्ही वरून केलेले आहे.
आता सुमारे 20 एक आरोपींची आम्ही आयडेंटिफाय करत आहोत.
जिथे ही सगळी परिस्थिती घडली होती त्या ठिकाणी आता पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दंगल नियंत्रण पथक सुद्धा तैनात करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की काल जी काही घटना घडली होती परवाच्या दिवशी रात्री, त्या अनुषंगानं पोलिसांनी आता CCTV footage तपासायला सुरुवात केलेली आहे. साधारण ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, आम्ही दाखवलेले काल 6 CCTV footage, आज नव्यानं हाती आलेले एक CCTV footage, असे एकूण 7 CCTV footage आणि या व्यतिरिक्त पोलिसांकडे असलेले जे काही CCTV footage आहेत ते सगळे CCTV footage हे पोलिसांकडनं तपासण्यात येत आहेत. मागच्या 24 तासांपासून या संपूर्ण राड्याचे वेगवेगळ्या ठिकाणचे, त्या परिसरातले वेगवेगळे CCTV footage हे पोलिसांकडनं मागच्या 24 तासापासून तपासण्यात येत आहेत, जेणेकरून या CCTV फुटेजमध्ये ज्यांचे चेहरे दिसत आहेत, ज्या व्यक्ती लक्षात येत आहे, ज्या व्यक्तींची ओळख पटवणं शक्य आहे, अशा सगळ्यांपर्यंत पोहोचणं शक्य होईल. आणि या अनुषंगानं पोलीस व्यक्तींना अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू आहे, पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतलेलं आहे, तर दुसरीकडे तणाव जो आहे तो थांबलेला आहे. तणावपूर्ण वातावरण नाहीये, लोक आपल्या रुटीन कामांना लागलेली आहेत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दरम्यानच्या काळात या सगळ्या प्रक्रियेमध्ये पोलिसांनी ॲक्शन घेत 10 टीम तयार केलेल्या आहेत आणि 10 टीम तयार केल्यानंतर या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी 10 टीम मधनं लोक जी आहेत ती टीम्स लोकांची ओळख पटलेली आहे, त्यांना पकडण्यासाठी वापरतायत. आणि त्याचबरोबर ही जी घटना घडली होती त्या kiradpura परिसरामध्ये देखील पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. पण दरम्यानच्या काळात पंकजजींनी जी आपल्याला माहिती दिली त्याच्यानुसार आणखीन एक गोष्ट समोर येते आहे, ती म्हणजे संभाजीनगरच्या आसपासच असलेला अरसूल भाग जो आहे तिकडे सुद्धा दगडफेकीची घटना घडलेली आहे. नेमकी काय घटना घडलेली आहे, कुठेही घटना घडलेली आहे, त्याच्याबद्दलची माहिती घेऊया.
अरे छिनाल के.
हे अरसूल भागातलं चित्र आहे, जिथे हे अरसूल भागातलं चित्र आहे. अरसूल इथे सुद्धा दगडफेक झालेली आहे. मगाशी पंकज खेळकर यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीनं इथे गोष्ट घडलेली आहे. ते ज्या पद्धतीनं रामनवमीच्या आदल्या दिवशी kiradpura परिसरामध्ये ही गोष्ट घडली होती तशीच काहीशी घटना ही घडलेली आहे.
हर्सुल भागामध्ये घडलेली ही घटना आहे. हर्सुलमध्ये दगडफेक झालेली आहे. साधारण जिथे मंदिर आहे आणि जिथे एक मशीद आहे तिकडच्या परिसरामध्ये ला हा व्हिडिओ आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं आहे की काही लोक हे एकमेकांवर दगड फेकत आहेत आणि त्याचबरोबर एकमेकांवर दगड फेकत आहेत. नेमकं कारण समोर आलेलं नाहीये, पण ज्या दिवशी ही घटना घडली त्यानंतरची, म्हणजे खरं तर ही लेटेस्ट घटना आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. हा व्हिडिओ केव्हाचा आहे याबद्दलची माहिती स्पष्ट झालेली नाहीये, मात्र जे दिसतंय त्याच्यानुसार दगडफेक होताना दिसते आहे, दोन गटांमध्ये दगडफेक होताना दिसते आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एक देऊळ आणि एक मशीद असलेल्या ठिकाणच्या CCTV फुटेजमधनं घेतलेलं हे दृश्य आहे आणि हे नवीन दृश्य आहे. खरं तर ज्या पद्धतीने आपण सांगतो आहे किराडपुरामध्ये घडलेली घटना, त्याच्यानंतर समोर आलेला हा हर्सुलमधला एक नवा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक होताना आपण पाहतो आहोत. जे चित्र दिसत आहे त्याच्यानुसार मोठ्या प्रमाणावर नाही पण एकमेकांवर दगडफेक करताना हे दोन गट दिसत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जी लोक आहेत स्पष्ट दिसत जरी नसली तरी त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही पद्धतीचा मास्क नाहीये, त्यांचे चेहरे झाकलेले नाहीयेत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सगळेजण तिथे उभे राहून दोन गटांमध्ये झालेला सध्याचा तरी हा राडा दिसतो आहे. संभाजीनगरच्या जवळच असलेल्या हर्सुलमध्ये ही गोष्ट घडलेली आहे. इकडे दगडफेक होताना व्हिज्युअल्स आपल्या हाती आलेले आहेत. पंकज खेडकर यांनी याबद्दलची माहिती दिली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की ही गोष्ट समोर आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर ही जी गोष्ट होऊ नये यासाठी पोलिसांनी वेळीच पावलं उचललेली आहेत. आणि ओहर गावामध्ये जिथे ही घटना घडलेली आहे तिथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांनी वेळीच पावलं उचलत ही गोष्ट वाढू नये यासाठी प्रयत्न केल्याचं दिसत आहे. पण जी काही दृश्य दिसत आहे त्याच्यामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक झालेली दिसत आहेत, रस्त्यावर काही दगड पडलेले दिसत आहेत, पण इकडे माणसांच्या चेहरे झाकलेले नसले तरी माणसं मात्र दिसत नाहीयेत. कुणीतरी दुरून मोबाईलनं घेतलेला हा फोटो आहे. CCTV फुटेजचा तरी हे व्हिज्युअल दिसत नाहीये, पण लोक दिसत आहेत, दोन जमाव दिसत आहेत या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं तर. आणि त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही पद्धतीचे चेहरे झाकलेले नाहीयेत, मास्क नाहीये, कुठल्याही पद्धतीनं रुमाल बांधलेला नाहीये. हा, पण ह्याच्यामध्ये काही वयानं लहान असलेली मुलं दिसत आहेत, अगदीच लहान नाही पण साधारण 17 ते 20 वर्ष वयोगटातली मूल सुद्धा दिसत आहे. जे काही व्हिज्युअल समोर दिसत आहे त्याच्यानुसार दोन गटांमध्ये झालेला राडा आहे असं सुरुवातीला तरी दिसत आहे. आपल्याला दिसत आहे की एकमेकांवर हातात काठ्या सुद्धा दिसत आहेत या लोकांच्या, दगड एकमेकांवर भिरकावले जात आहेत, हातात काठ्या घेऊन ही लोकं आहेत. आणि जसं सांगितलं त्याप्रमाणे या पूर्ण परिसरामध्ये जिथे ही घटना घडली तिथे मशीद आहे आणि एक मंदिर आहे. हे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं सेन्सिटिव्ह आहे हे भाग लक्षात घेऊन पोलिसांनी वेळीच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे पोलिसांकडनं ओहर गावामध्ये. आणि त्यामुळे पुढची जी काही घटना आहे ती रोखण्यामध्ये पोलिसांना यश आलेले आहे. ही महत्त्वाची घटना आहे. सकाळीच घडलेली ही घटना दिसते आहे, म्हणजे दिवसा घडलेली ही घटना दिसते आहे, ज्यानुसार दोन गट दिसत आहेत आणि काही यातली मुलं जी आहेत ती मोबाईलच्या कॅमेऱ्यामधनं या सगळ्या गोष्टी टिपताना सुद्धा दिसत आहेत. चेहरे स्पष्ट दिसत नसले तरी सुद्धा चेहऱ्यावर लोकांच्या कुठल्याही चेहरे झाकलेले नाहीयेत. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर दिसतो आहे आणि त्यानंतर हा जमाव पांगवण्यात पोलिसांना यश आलेलं सुद्धा दिसत आहे. हर्सुलमध्ये घडलेली ही घटना आहे. दोन व्हिज्युअल्स तुम्हाला या लाईव्हमध्ये आम्ही दाखवलेले आहेत. एक व्हिज्युअल आहे ते म्हणजे किराडपुरामध्ये बुधवार गुरुवारच्या मध्यरात्री घडलेली जी घटना आहे त्याचा एक नवा CCTV footage आम्ही मुंबई तकच्या प्रेक्षकांना दाखवलेला आहे. पंकज खेळकरांनी ही माहिती आपल्याला दिली होती. याबद्दलचा CCTV footage हा एक्सक्लुझिव्हली मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी आम्ही समोर आणला होता. आणि दुसरा जी घटना आहे ती हर्सुल गावामध्ये घडलेल्या दगडफेकीची आहे. दोन गटांमध्ये झालेली ही दगडफेक आहे, मात्र आता ही दगडफेक थांबलेली आहे. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तिथं तैनात करण्यात आलेले आहेत. सध्या संभाजीनगर परिसरामध्ये शांतीचं वातावरण आहे. पोलिसांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. 7 जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि कुठल्याही पद्धतीनं तणाव निर्माण होऊ नये यासाठी पोलीस जागरूक असल्याचं सांगितलेलं आहे. मात्र पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे ते म्हणजे कुठल्याही पद्धतीनं अफवांवर विश्वास ठेवू नका. याबद्दलचे संभाजीनगरमध्ये त्या रात्री नेमकं काय झालं होतं, त्याचबरोबर मुंबई तकच्या हाती लागलेल्या CCTV फुटेजमध्ये नेमकं काय दिसतंय हे सगळ्या बातम्या आणि लाईव्ह मुंबई तकच्या यूट्यूबवर अपलोडेड आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहता येईल. तसंच याबद्दलच्या बातम्या सुद्धा mumbaitak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.